नमस्कार, आज आपण मग नवरात्री विशेष देवीच्या नैवेद्यासाठी कडाकणी करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे रेसिपी. गव्हाचे पीठ आणि गूळ यापासून केलेले आहेत. पारंपरिक पद्धत आहे, देवीला नवव्या दिवशी कडाकणीची माळ बांधली जाते, मग त्यासाठी सर्वच कडाकणी करतात. एकदम कुरकुरीत केलेले आहेत. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे, असा बारीक चेचून घेतला आहे एका पातेल्यात. आणि त्या एक अर्धा ग्लास पाणी वतायचं, पाणी जास्त वतायचं नाही, गुळाच्या वरती थोडंसं येईल तेवढंच वतायचं. आणि हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मग ते उकळाय ठेव ठेवलं आहे तोपर्यंत आपण इकडे कडाकणीचं पीठ घेऊया. दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मग त्यात एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ ॲड केलं आहे. जास्त नाही बेसन पीठ टाकायचं, थोडंसंच. आणि आता आपण आता दोन ते तीन चमचे मी गरम तेल ओतलेले आहे. गरम तेल ओतून हे सर्व मिक्स करून घ्यायचं. एकदम कुरकुरीत कडाकणी होतात, त्यासाठी गरम तेल करून ओतायचं. मग हे असं मिक्स करून घ्यायचं. ते तेल आपण ओतलेलं सर्व पिठात एकदम मिक्स करायचं. अशा गा गाठी गाठी होऊन द्यायच्या नाहीत. मग गरम तेल ओतलं की कडाकणी अशी कुरकुरीत होतात, त्यासाठी गरम तेल करून ओतायचं. हे बघा मी असं मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. मग तेल ओतलेलं ते पूर्णपणे त्यात मिक्स झालेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते बघा मी दाखवते. बघा असं मी ते उकळून घेतलेलं आहे. थोडंसं थंड होऊन द्यायचं. हे बघा थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेतलेलं आहे मी. आता पीठ मळून घ्यायचं आहे. मग आपण जे मिक्स केलेलं होतं पीठ त्यात मी दोन विलायची बारीक करून पूड टाकलेली आहे. विलायची पूड छान होतो, वास छान येतो विलायचीचा. हे मिक्स करून घेऊन आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते बघा असं जसं लागेल तसं थोडं थोडं ॲड करायचं आणि असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच पाणी ओतायचं नाही, जसं लागेल तसं, कारण की कडाकणीचं पीठ आपल्याला घट्ट असं करावं लागतं. पुरीला आपण कसं करतो घट्ट, त्याच्यापेक्षाही घट्ट केलं तरी चालेल. त्यामुळे कणिक ही जास्त पातळ नाही होऊन द्यायची.
असं थोडं थोडं ओतत मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं कडक पीठ असेल तेवढं चांगले होतात kadakni. मग असं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. बघू शकता मी थोडं थोडं पाण्यातून पीठ असं मळलेलं आहे. हे आपल्याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पीठ चांगलं भिजलं की चांगले होतात kadakni. हे बघा दहा मिनिटांनंतर चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ह्याच्या बारीक बारीक गोळ्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम आकाराच्या गोळ्या करायच्या आहेत. मग ह्या आकाराच्या मी सर्व गोळ्या करून घेणार आहे. मग जास्त पण मोठ्या नाही करायच्या आणि जास्त पण छोट्या नाही, मीडियम करून घ्यायच्या. सर्व गोळ्या करून घेणार आहे अगोदर. बघा अशा गोळ्या करून घेतलेत. आता आपण पुरी कशी लाटतो तसं छोट्या छोट्या आकाराचे लाटून घ्यायचे. मग बिनपीठ लावताच लाटायचे, छान होतात. बघू शकता मस्त अशी kadakni लाटलेली आहेत. आता आपल्याला कढई घेतलेली आहे मी, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तळून घ्यायचे आहेत kadakni. त्यामध्ये मी तेल ओतलेलं आहे कढईत. तेल गरम झालं की जास्त पण गरम होऊन द्यायचं नाही, लगेच करपतात. मग असे तळून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होतात. जास्त पण कलर येऊन द्यायचा नाही त्याला. मीडियम गॅसवरच हे आपण तळून घ्यायचे आहेत. बघू शकता छान झालेत kadakni. हे बघा मी अशा आकाराची एकदम लाल, जास्त पण लालसर होऊन द्यायची नाहीत. असे सर्व तळून घ्यायचे आहेत. अशी सर्व तळून घ्यायची. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.